नमस्कार मैत्रिणींनो, मी Manisha Tanpure. आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत. जसं की आम्ही राईस ब्रान ऑइलमध्ये मागे दाखवलं होतं तुम्हाला, करंजा तळल्या होत्या, भजी तळून तुम्हाला कोरडे कसे निघतात ते दाखवलं होतं. जसं की आता बघा पौष महिना चालू आहे आणि पौष महिन्यामध्ये आपण नगर जिल्ह्यात त्यातल्या त्यात नेवासा तालुक्यात राहणारे असल्यामुळं आपलं एक ग्रामदैवत आहे बघा, भैरवनाथ. कोणी कोणी गावरांमध्ये मराठी जुनी लोकं त्याला बहिरोबा म्हणतात. त्यासाठी आपण काय करत असतो की पौष महिन्यातल्या रविवारी भैरवनाथाला नैवेद्य म्हणून आपल्याकडे रोडगे बनवले जातात. तर ते रोडगे आपण काय करतो, गाईच्या गौऱ्या असतील, रानातल्या गौऱ्या असतील, त्या पेटतो आणि त्याच्यामध्ये भाजतो. तर मी पण आज तसंच केलं होतं, गौऱ्या ते जमा करून ठेवलं होतं, पण माझ्याकडे वेळ नसल्यामुळं मी एक आयडिया काय केली की देवाला नैवेद्य पुढं पाठवायचा होता आणि त्यासाठी मला 5 नैवेद्य बनवायचे होते. म्हणून मी काय केलं, पीठ वगैरे बघा मळून घेतलेलं होतं आणि ते गौऱ्यामध्ये भाजायचे होते. परंतु मी एक आयडिया चालवली. माझ्याकडे बघा हे ॲप्पेचं भांडं आहे. तर माझ्या डोक्यात असा विचार आला की 5 नैवेद्य आपल्याला पुढे देवाला द्यायचे, कारण मला जायला वेळ नव्हता. तर मग पुढे देण्यासाठी मी काय केलं, ॲप्प्याच्या भांड्यामध्ये ते रोडगे टाकून बघितले. तर ते आपण कसे केलेत, म्हणजे याच्यातून काय होतं आहे की आपला, आणि याच्यातून मला असा अंदाज आला की आपण विस्तव न करता किंवा गौऱ्याचा धूर जाळ वगैरे न करता आपण रोडगे अशा प्रकारे भाजू शकतो. तर ते मी ट्राय करून बघितलं तर इतके सुंदर रोडगे झाले. तुम्ही बघा, हे बघा अशा प्रकारे. म्हणजे आपण काय करतो, गौऱ्यामध्ये भाजल्याच्या नंतर त्याला राख लागते, काही ना डाग लागतात, काही रोडगे व्यवस्थित भाजत नाही, काही कच्चे राहतात बघा. तर ते आपण कशा प्रकारे केले हे मी तुम्हाला दाखवते. बघा हे ॲप्प्याचं भांडं घेतलं आहे मी, बघा त्याच्यामध्ये फक्त 2-2 थेंब तेल टाकलेलं आहे. आणि आपण हे बघा मी गोळे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. काय होतं माहिती आहे का की कोणी कोणी काय करतं, बट्ट्या करतं, म्हणजे तळून बट्ट्या करतं. आधी हे रोडगे असे गोळे उकडून घेतात, त्याच्यानंतर त्याचे काप करून ते तळले जातात. तर तेल आजकाल चांगलं नसल्यामुळं काय होतं की काहींना तेलाचा त्रास होतो, खोकला येतो, घसा धरला जातो. त्यामुळं मी ही आयडिया करून बघितली आणि ती माझी आयडिया सक्सेस झाली. आणि मला असं वाटलं की माझ्या मैत्रिणींना पण याचा लाभ मिळावा म्हणून हा मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. बघा मी या ॲप्पेच्या भांड्यामध्ये ते गोळे टाकलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस थोडासा फुल करूया.
सिटीतल्या महिलांकडं काय असतं की समजा गोवऱ्या नसतात, मग त्यांना तो विस्तव करता येत नाही, मग त्यांना दुसरा पर्याय नसतो ना, की मग त्या काय करतात, बट्ट्या शक्यतो तळूनच करतात. पण आजकाल काहींना तळलेलं चालत नाही, मग हा आपल्यासाठी एक बेस्ट पर्याय आहे. म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत आहे. आणि हे बट्ट्या किंवा रोडगे आपण ज्याला म्हणतो, हे फक्त म्हणजे एका भांड्यात बघा 12 रोडगे बनतात आणि हे फक्त आणि फक्त 5 ते 6 मिनिटांमध्ये बनतात. बघा, एक बाजू पूर्ण फुगलेली आहे, आपण त्याला पलटी करूया. या ॲप्प्याच्या भांड्यासोबत एक काडी पण येते, पण मी ती काडी न घेता डायरेक्ट चमचा घेतलेला आहे. आणि याला जास्त तेल पण लागत नाही, फक्त 1 ते 2 थेंब तेल लागतं. आणि त्यामध्ये असे खरपूस असे लाल लाल रोडगे यामध्ये भाजून निघतात. वेळ वाचवण्यासाठी, कुटाणा वाचवण्यासाठी, सिटीतून कोण कुठून गौऱ्या आणणार, कसं करणार, मग त्यांना खायची इच्छा झाली तर मग त्यांच्यासाठी हा एक बेस्ट पर्याय आणि आपल्या महिलांसाठी पण एक बेस्ट पर्याय आहे की आपण गौऱ्या जमा न करता, विस्तव न करता याच्यामध्ये अशा प्रकारे रोडगे भाजू शकतो. आणि तुम्हाला मी दाखवते बघा की रोडगे आतून खरंच भाजतात का, तर हे बघा, एकदम कडक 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 भाजलेले आहेत बघा. खूप खूप छान, खूप छान अशा प्रकारे हे रोडगे बनलेले आहेत बघा. आता आपल्या नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सर्व महिलांना माहिती आहे की याचा वापर कसा करायचा, खायचं कसं काय वगैरे. तर हे जे आपण डाळ म्हणतो, डाळ किंवा कोणी वरण म्हणतं, त्या वरणासोबत किंवा सांबर आपण ज्याला म्हणतो त्याच्यासोबत हे चुरून खायचं असतात. गावरान तूप आणि डाळ आणि हे रोडगे चुरून एकदम मस्त लागतात. तर माझी मैत्रिणींना विनंती आहे की तुम्ही हा फॉर्म्युला अगदी वेळ काढून नक्की करून बघा, तुमचा पण कुटाणा माझ्यासारखाच वाचेल. आणि मला एक आज नवीन रेसिपी, नवीन उपाय सुचला, त्यासाठी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला. बघा, आपल्या बट्ट्या किंवा हे रोडगे अतिशय छान असे फुगलेले आहेत बघा, एकदम लालसर अशा प्रकारे हे रोडगे आपले बनलेले आहेत. आणि याला तेल किंवा तूप किंवा तळायची कुठलीच गरज नाही. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे रोडगे, ज्याला आपण बट्ट्या म्हणतो, कोणी रोडगे म्हणतं, तुम्ही करून बघा. धन्यवाद.